तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या घराबाहेर येते आणि विचारू लागते की कोण आहे घराबाहेर, परंतु कोणीच तिथे नसतं. ऐश्वर्याला तर काहीच कळत नाही. ऐश्वर्या ज्यावेळी पुढे पाऊल टाकते त्याचवेळी ऐश्वर्याच्या पायाजवळ एक बॉक्स असतो. ऐश्वर्या तो बॉक्स हातात घेते आणि विचारते, कोण आहे तिकडे, कोणी ठेवला हा बॉक्स? परंतु कोणी काहीच बोलत नाही आणि म्हणूनच ऐश्वर्या तो बॉक्स घेऊन घरात येते आणि दरवाजा बंद करते. आता हा बॉक्स कोणी ठेवला असावा आणि म्हणूनच ऐश्वर्या त्यावर नाव पाहत असते, परंतु नाव मात्र कोणाचंच नसतं. तर ऐश्वर्या आता तो बॉक्स खोलून पाहते तर त्यामध्ये एक चिठ्ठी असते. आता ऐश्वर्या ती चिठ्ठी पाहते तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की गावदेवीच्या मंदिरामध्ये ये, गावाबाहेर जे गावदेवीचं मंदिर आहे तिथे मला तू लगेच भेटण्यासाठी ये आणि येताना पुरावे घेऊन यायचे आहेत. आता मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, मास्कमॅन माझ्याजवळ पुरावे का मागत आहे आणि ते पुरावे मी त्याला कसे का देणार आहे? परंतु नाही, पुरावे तर द्यावेच लागतील. ऐश्वर्या विचार करते आणि मनाशीच म्हणते, जर मला 50 कोटी रुपये हवे असतील तर मला हे पुरावे मास्कमॅनला द्यावेच लागतील आणि आता जर मी पुरावे नाही दिले आणि त्याने जर मला पैशांसाठी अडवून ठेवलं तर? नाही नाही, अजूनही तो पैसे देणं बाकी आहे, त्यामुळे आता पुरावे न्यावेच लागतील. आता ऐश्वर्या कुठलाही विचार न करता पैशांच्या हव्यासापोटी पुरावे घेऊन घराबाहेर पडते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रणदिवेंच्या घरी कोणीच नसतं. सुमित्राताई सारंगला विचारतात, सारंग अरे घरी तर कोणीच नाही आहेत, कुठे गेले आहेत? सारंग म्हणतो, मला तर काहीच माहीत नाही. सुमित्राताई म्हणतात, सारंग खरं बोल प्लीज, मला सगळं कळायलाच हवं. सारंग म्हणतो, हो आई, मी खरंच सांगत आहे, मला खरंच काही माहीत नाही. सुमित्राताई म्हणतात, सारंग अरे तुला माहीत आहे ना, जानकी आणि ऋषिकेश एखादा प्रसंग आला तर जीवाची पर्वाही करत नाहीत आणि म्हणूनच मला त्यांची काळजी वाटत आहे. आणि हो, पुरावे मिळालेत का? सारंग म्हणतो, पुरावे तर मिळाले नाही आहेत, परंतु मला तरी असं वाटते की दादा आणि वहिनी त्या पुराव्यांचा छडा लावण्यासाठी गेले असावेत. तर सुमित्राताई म्हणतात, परंतु ते पुरावे सापडतील त्यांना? तर सारंग म्हणतो, मला तरी वाटते की दादा आणि वहिनी ते पुरावे नक्कीच मिळवतील आणि हो, आता जर ते पुरावे शोधण्यासाठी गेले असतील तर येतेवेळी त्यांच्या हातात पुरावे नक्कीच असतील. सुमित्राताई म्हणतात, तू बोलतोयस ते अगदी तसंच होऊन देत, असं म्हणत सुमित्राताई देवी आईला हात जोडून प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्याला मास्कमॅनची चिठ्ठी मिळालेली असते आणि त्याचप्रमाणे ती आता गावाबाहेरच्या गावदेवीच्या मंदिरात म्हणजे जंगलात आलेली असते. ऐश्वर्या तिथे येऊन मास्कमॅनला आवाज देऊ लागते, परंतु तिथे आजूबाजूला कोणीच दिसत नाही. ऐश्वर्या म्हणते, हा असा काय माणूस आहे, याने तर मला इथे यायला सांगितलं आणि हा तर अजूनही आला नाही आहे. कुठे असेल हा? असा कसं वागू शकतो हा? नाही नाही, आता मला फोनच करावा लागेल. आणि म्हणूनच ऐश्वर्या मास्कमॅनला फोन करायला घेते, परंतु नेमका मास्कमॅनचा फोन स्विच ऑफ असतो. ऐश्वर्या म्हणू लागते, याचा फोन तर बंद आहे, आता कसं कळणार आहे हा माणूस इथे येणार आहे की नाही? मला तर इथे आल्यानंतर खूप वेगळं वाटत आहे, विचित्र फिलिंग येत आहेत, असं का होत आहे? ऐश्वर्या थोडी घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते, या स्मशान जंगलात मी एकटी आली आहे आणि हा माणूस मात्र आलाही नाही आहे, पण इथे का बोलवलं असेल आणि ते सुद्धा गावाबाहेर? काही वेगळा तर प्लॅन नसेल ना? असं म्हणत ऐश्वर्या मास्कमॅनची वाट पाहत असते आणि त्याचवेळी जानकी वेश बदलून ऐश्वर्याच्या समोर येते. ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणते, हे बरं आहे, तुम्ही मला इथे बोलवायचं आणि स्वतः मात्र उशिरा आरामात यायचं, आणि मला इथे असं का बोलवलं आहे आणि असं अचानक बोलवण्याचं कारण तरी काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पुरावे तुम्हाला का हवे आहेत? हे पुरावे घेऊन तुम्ही काय करणार आहात? तर आता जानकी आवाज बदलत म्हणू लागते, मी जेवढं सांगितलं तेवढंच करायचं आहे, मला पुरावे हवे आहेत आणि पुरावे घेऊन आली आहेस ना, मग ते पुरावे मला दे आणि तुझे पैसे घे आणि इथून निघून जायचं. तर ऐश्वर्या म्हणते, आणि जर पुरावे नाहीच दिले तर? आता जानकी ऐश्वर्यावर बंदूक रोखते आणि म्हणू लागते, नाही तर? आता मात्र ऐश्वर्या घाबरते आणि म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही असं काहीही करणार नाही आहात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माया आता लताबाईंना पाणी देते आणि विचारते, तुम्ही कुठे गेला होता आणि काय झालंय, तुम्हाला एवढा त्रास का होत आहे? आता लताबाई घडलेला सर्व प्रकार मायाला सांगू लागते की आपल्याला मास्कमॅनने कशा प्रकारे जानकीच्या समोर नेलं आणि तिच्या नकळतच पुन्हा एकदा इथे आणून बांधून ठेवलं आहे. आता हे ऐकल्यानंतर मायाला धक्काच बसतो. मायाला तर काहीच कळत नाही. माया लता काकूंना विचारते, पण हा माणूस तुम्हाला जानकीच्या समोर का घेऊन गेला असावा? तर आता लता काकू म्हणू लागतात, कारण त्याला दाखवून द्यायचं होतं की मी जिवंत आहे, कारण जानकीच्या जीवाला त्रास झालेला, तिच्या जीवाला घोर लागलेला पाहून ह्याला आनंद मिळणार आहे. तर माया म्हणते, पण असं केल्यानंतर हा अडचणीत सापडू शकतो, एवढाही त्याने विचार केला नाही का? तर लता काकू म्हणतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी शोधण्याचा प्रयत्न केला, मी विचार केला, परंतु नाही, हा माणूस एवढा पोचलेला आहे की हा ऐश्वर्याला मिळालेला आहे. हे सगळं काही ऐश्वर्या आणि तो मिळूनच करत आहेत. तर माया विचारते, परंतु हे तुम्हाला कसं माहीत? तर लता काकूंनी आता ज्यावेळी ऐश्वर्यासोबत बोलत असताना मास्कमॅनचं बोलणं ऐकलेलं असतं की सर्व पुरावे आणि रणदिवेंच्या घराचे पेपर तुझ्याकडे आहेत, म्हणजे सगळं काही आपल्या बाजूने वळलं आहे. आणि म्हणूनच लता काकू म्हणू लागतात, हे सगळं काही तो जानकीला उद्ध्वस्त करण्यासाठी करत आहे, कारण ऐश्वर्याजवळ पुरावे आहेत, जे पुरावे कोर्टात सादर केल्यामुळे जानकीची निर्दोष सुटका होऊ शकते, परंतु ते पुरावे ऐश्वर्याने आपल्याकडे ठेवले आहेत. या सगळ्यामुळे जानकी अडचणीत येऊ शकते. परंतु याने मला मंदिरात नेऊन मात्र एक चूक केली आहे.
आता माया विचारते, कोणती चूक? तर लता काकू म्हणू लागतात, ज्यावेळी हा माणूस मला फरफटत घेऊन जात होता त्यावेळी तिथे मला आपट्याची पानं दिसलीत आणि त्यातीलच एक पान मी घेतलं आणि त्यावर जानकीसाठी एक संदेश लिहिला आहे. त्यामध्ये मी जानकीला सांगितलं आहे की ऐश्वर्याकडे सर्व पुरावे आहेत. आता हे ऐकल्यानंतर माया खुश होते आणि म्हणू लागते, म्हणजे जानकीताई नक्कीच आता त्या ऐश्वर्याचा बंदोबस्त करतील आणि पुरावे मिळवतील. लता काकूंना मात्र जानकीची काळजी वाटत असते. लता काकू म्हणू लागतात, हा माणूस माझ्या जानकीचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहे आणि हा आपला नक्कीच वापर करून घेणार आहे, माझा तरी घेणार आहे एवढं मात्र नक्की. आता मात्र माया विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मास्कमॅनच्या वेशात आलेली जानकी ऐश्वर्यावर बंदूक रोखून असते. ऐश्वर्या घाबरतच म्हणते, हे काय करताय तुम्ही? प्रत्येक वेळी बंदुकीचा धाक का दाखवताय? तुम्हाला जे पुरावे हवेत ते तर मी तुम्हाला देणारच आहे, परंतु हे पुरावे माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे तर तुम्हाला माहीतच असेल ना? तर मास्कमॅन म्हणून आलेली जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुझ्यासाठी असतील ते महत्त्वाचे, परंतु त्यापेक्षाही माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हे पुरावे मला द्यावेच लागतील आणि तुला जे हवं आहे ते मी तुला देणार आहे, त्यामुळे हे पुरावे गुपचूप इथे ठेवायचं आणि निघून जायचं. ऐश्वर्या ते पुरावे खाली ठेवते आणि म्हणू लागते, हे पुरावे माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचे आहेत, प्लीज जपून ठेवा. असं म्हणत ऐश्वर्याने ते पुरावे खाली ठेवलेले असतात. तेव्हा जानकी तिच्या हातात पैशाची बॅग फेकते आणि म्हणू लागते, आता इथून निघायचं. ऐश्वर्या आता तिथून निघेल, परंतु त्याचवेळी खऱ्या मास्कमॅनचा ऐश्वर्याला फोन येतो. तर ऐश्वर्या म्हणते, हॅलो. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, पुरावे घेऊन मला कुठे भेटायला येणार आहेस? आता मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जर मास्कमॅन आहात तर माझ्यासमोर आहे ती व्यक्ती कोण आहे? तोपर्यंत जानकीने सर्व पुरावे आपल्या हाती घेतलेले असतात. जानकी ते आता पुरावे खोलून पाहते तर सर्व पुरावे अगदी व्यवस्थित असतात. आता जानकी तिथून जाईल, परंतु त्याचवेळी ऐश्वर्या म्हणते, थांब, तू कोण आहेस? असं म्हणत ऐश्वर्या धावत पळत जानकीच्या अंगावर धावून येते आणि तिच्या हातातील पुरावे घेण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचवेळी जानकीच्या हातातील बंदूक खाली पडते आणि जानकी तिथून धावत जाईल, परंतु ऐश्वर्या ती बंदूक हातात घेते आणि जानकीवर रोखून धरत म्हणते, थांब, पुढे जाऊ शकत नाही. जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला ना तर गोळी झाडेन. तू कोण आहेस हे मला कळायलाच हवं. आता मात्र जानकी तिथेच उभी राहते. ऐश्वर्या म्हणते, मास्क काढ आणि मला दाखव तुझं थोबाड, नक्की तू कोण आहेस हे मला बघायचंच आहे. आता मात्र जानकी अगदी बिनधास्तपणे ऐश्वर्याच्या समोर उभी असते आणि ऐश्वर्याच्या धमकीला न डगमगता ती आपल्या डोक्यावरची टोपी काढते, गॉगल काढते आणि आपलं खरं रूप ऐश्वर्याला दाखवते. आता जानकीच ती आहे हे पाहिल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू? जानकी म्हणते की हो मी.
मीच आहे जानकी ऋषिकेश रणदिवे. आता मात्र ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नाही. जानकीच्या हाती पुरावे लागल्यामुळे ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता जानकीने हा प्लॅन कसा आखला हे जानकीला आठवू लागतं. जानकी ऋषिकेश आणि सौमित्राला म्हणालेली असते की आता आपल्याला जशास तसेच करावं लागेल. ऐश्वर्या नक्कीच या प्लॅनमध्ये फसेल याची मला पूर्ण खात्री आहे. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो की एव्हाना त्या ऐश्वर्याने ती चिठ्ठी वाचली असावी. तर सौमित्र म्हणतो, परंतु ती ऐश्वर्या इथे येईल का? जानकी म्हणते की हो, नक्कीच येईल, कारण त्या ऐश्वर्याला पैशाची गरज आहे आणि तसंही ऐश्वर्याचा फायदा असल्याशिवाय ती कोणाशीही हातमिळवणी करणार नाही. तिने मास्क मॅनसोबत हातमिळवणी केली आहे याचाच अर्थ तिला फायदा होणार आहे आणि पैशासाठी, पैशाच्या लोभासाठी ऐश्वर्या काहीही करू शकते, कुठल्याही थराला जाऊ शकते आणि म्हणूनच आता ऐश्वर्याला तिच्याच जाळ्यात अडकवायचं आहे. तर सौमित्र विचारतो, परंतु वहिनी आता काय करायचं आहे, पुढचा प्लॅन काय आहे? जानकी म्हणते, तोही तयार आहे. ऋषिकेश, सर्व साहित्य आणलं आहात ना? तर ऋषिकेश म्हणतो की हो जानकी. जानकी म्हणते, मग आता हे पुरावे मिळवायचेच. तर जानकी ऐश्वर्याच्या समोर उभी असते. ऐश्वर्या म्हणते, तू माझ्या हाती पुरावे दे नाहीतर गोळी झाडेन. आता मात्र जानकी हसू लागते. ऐश्वर्या म्हणते, हसू नकोस, मी खरंच तुझ्या अंगावर गोळी झाडेन. जानकी म्हणते, झाड ना, कसली वाट पाहतेस? मी सुद्धा तीच वाट पाहते की कधी एकदा तू माझ्यावर गोळी झाडतेस. आता ऐश्वर्या गोळी झाडायला जाते, परंतु त्या बंदुकीतून गोळी काही निघत नसते. ऐश्वर्या धक्क्यानेच त्या बंदुकीकडे पाहते. तर जानकी म्हणू लागते, काय झालं, गोळी निघत नाहीये का? अगं मूर्ख मुली, ही बंदूक खोटी आहे, अगदी तुझ्यासारखी. जशी तू खोटी आहेस तशी ही बंदूकही खोटी आहे. तुला काय वाटलं मी इथे खरी बंदूक घेऊन येईल का? मी तसं काहीही केलेलं नाही. आता ऐश्वर्या जानकीला म्हणते, हे पुरावे तुला मला द्यावेच लागतील. हे पुरावे मी माझ्याचकडे ठेवणार आहे. काही झालं तरी हे पुरावे मी तुला मिळू देणार नाही. जानकी म्हणते, पुरावे तर माझ्याचकडे आहेत आणि ते मिळवलेही आहेत. आता ऐश्वर्या रागाने जानकीच्या अंगावर धावून जाते आणि ते पुरावे घेण्याचा प्रयत्न करत असते. आता दोघांमध्येही अशी काही मारामारी चालू होते की यामध्ये नक्की ऐश्वर्या जिंकेल की जानकी हेच काही कळत नाही. परंतु शेवटी देवी आईचा आशीर्वाद जानकीच्याच पाठीशी. आता जानकी जीवाच्या आकांताने ऐश्वर्याशी लढा देत असते आणि शेवटी ऐश्वर्याला जमीनदोस्त करत जानकीने ते पुरावे घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. ऐश्वर्या त्या पुराव्यांच्या जवळ जाईल, परंतु जानकी मात्र तिला पाय खेचत खेचत मागे घेऊन येते आणि शेवटी तिला तिथेच ठेवत पुरावे घेऊन जानकी तिथून पळून जात असते. आता ऐश्वर्या ते पुरावे मिळवण्यासाठी पुन्हा एकदा उभी राहते आणि तिला काय करावं काहीच कळत नाही आणि म्हणूनच ऐश्वर्या देवी आईच्या समोर असणारा नारळ घेते आणि जानकीवर फेकून मारणार, परंतु त्याचवेळी मोठमोठ्याने घंटानाद होऊ लागतो, मोठमोठ्याने विजा कडकडू लागतात आणि त्याचवेळी तिथे असणाऱ्या देवी आईची घंटा ऐश्वर्याच्या डोक्यावर पडते आणि त्या क्षणी ऐश्वर्याच्या हाती असणारा नारळ खाली पडतो. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिला थोडी चक्कर आल्यासारखी वाटते. पूर्णपणे डोळ्यासमोर अंधार आलेला असतो. तरीसुद्धा न चुकता ऐश्वर्या ते पुरावे मिळवण्यासाठी जानकीच्या मागून धावत सुटलेली असते. जानकी जीवाच्या आकांताने पळत असते आणि तिच्या मागून ऐश्वर्या. ऐश्वर्या जानकीला आवाज देत म्हणते, थांब जानकी. परंतु जानकी काही थांबत नाही. तर दुसरीकडे ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र सर्वजण जानकीची वाट पाहत असतात. जानकी धावत पळत पुरावे घेऊन येते आणि त्यानंतर सर्वजण घराच्या दिशेने निघून जातात. आता गाडी तर निघून गेलेली असते. ऐश्वर्याच्या हाती मात्र काहीच नसतं. ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि मोठ्यानेच म्हणते, थांब जानकी. परंतु तोपर्यंत जानकी मात्र तिथून निघून गेलेली असते. जानकीने पुरावे मिळवून पूर्ण युद्धच जिंकलेलं असतं. ऐश्वर्याच्या हाती तुरी देत जानकी मात्र तिथून फरार झालेली असते. दुसरीकडे पाहायला मिळतं सयाजीराव हे पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता सयाजीराव इन्स्पेक्टर पवार यांच्या समोर बसतात आणि म्हणतात, बोला काय काम आहे, काय असं अचानक काम काढलं की ज्यासाठी तुम्ही मला एवढा अर्जंट फोन केलात? तर आता इन्स्पेक्टर पवार म्हणू लागतात, मी नाही नाही मी तुम्हाला फोन केला नाही. तर सयाजीराव म्हणू लागतात, आता खोटं बोलू नका, तुम्हीच मला फोन केला होता आणि ताबडतोब पोलीस स्टेशनला या असं म्हणाला होता ना, मग आता काय काम आहे ते बोला. तर इन्स्पेक्टर पवार म्हणू लागतात, मी खरं सांगतोय, मी तुम्हाला फोन केला नाही किंवा कोणीही तुम्हाला फोन केला नाही, कारण तसं तुमच्याकडे आमचं काहीच काम नाही आहे. एक काम करा, तुमचं इथे काहीच काम नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून निघून जा, कारण आम्हाला इतरही कामं आहेत. आता मात्र सयाजीरावांना काहीच कळत नाही. सयाजीराव विचार करत म्हणतात, याने जर फोन केला नाही तर मग फोन कोणी केला असावा? त्यांना तर प्रश्नाचं काही उत्तर मिळत नाही, परंतु ते पोलीस स्टेशनमधून निघून जातात. दुसरीकडे मात्र जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र युद्ध जिंकून पुन्हा एकदा घरी परतलेले असतात. आता सर्वत्र फक्त जानकीचं कौतुक असतं. आता घडलेला सर्व प्रकार ऐकल्यानंतर सारंग म्हणतो, वहिनी अगं तू तर युद्धच जिंकून आली आहेस. तर सौमित्र आणि सर्वच जण जानकीचं कौतुक करत असतात. ऋषिकेश म्हणतो, हो ना जानकी, तू तर धाडशी आहेस. तर अवंतिका म्हणते की वहिनी तुम्ही फक्त धाडशी नाही आहात तर ग्रेट आहात, ग्रेट. वहिनी तुम्ही काही करू शकता. अहो बघा ना, जी गोष्ट घडणारही नाही किंवा ते आपल्याला घडेल की नाही काहीच माहीत नव्हतं, परंतु तुम्ही अशी काही जादू केलीत आणि ते सर्व पुरावे आपल्या हाती मिळवलेत. आज ते सर्व पुरावे आपल्याकडे आहेत. तर ऋषिकेश म्हणू लागतो, हो ना, त्या ऐश्वर्याला विचार करायलाही वेळ दिला नाही आणि ते पुरावे जानकीने मिळवले आहेत. परंतु ती ऐश्वर्या आता शांत बसणार नाही. सुमित्राताई म्हणू लागतात की हो, मला माहीत आहे ती ऐश्वर्या शांत बसणार नाही, परंतु जानकी खरं सांगू का, आज तुझं कौतुक करावं तितकं कमी. जानकी म्हणू लागते, हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालं आहे.
तर जानकी म्हणते, आता आपलं कुटुंब एकत्र आहे आणि ते कोणीही तोडू शकत नाही. सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं तुझं कौतुक करावं तितकं कमी, तू धाडशी तर आहेस, परंतु दोन भावांमधील अंतर कमी व्हावं यासाठी तू एवढं मोठं पाऊल उचललंयस ना. जानकी म्हणते, आई हो, दोन भावांमधील दरी मी नाही पाहू शकत आणि त्यासाठीच मला हे सगळं काही करावं लागलं. आणि आज खऱ्या अर्थाने आपलं हे कुटुंब एकत्र आहे आणि एकजुटीने काय होऊ शकतं हे ऐश्वर्याला आपण दाखवून दिलं आहे. तर त्यानंतर सौमित्र ऋषिकेशच्या समोर येतो आणि म्हणू लागतो, दादा खरंच मला माफ कर, माझ्यातून खरंच खूप मोठी चूक झाली आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, सौमित्र अरे माफी का मागतोयस, माफी मागू नकोस, अशी काही मोठी चूक झाली नाही, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कधीच कुठली गोष्ट लपवू नकोस, कारण लपंडाव हा खेळासाठीच योग्य आहे, नात्यासाठी नाही. तर त्यानंतर अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी तुझी जबाबदारी वाढली आहे आणि आता कोणाचकडून कुठलीही चूक व्हायला नको. हे पुरावे एकदा कोर्टात सादर केलेत की त्या ऐश्वर्याला शिक्षा होणारच आहे. तर त्यानंतर ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमित्र पुन्हा असं कधीच करू नकोस. तर सारंग म्हणतो, हो ना, अशी चूक जर पुन्हा केलीस तर दादा तुला थप्पा नाही तर धपाटाच घालणार आहे. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तर सौमित्र म्हणू लागतो, आता हे सर्व पुरावे मी कोर्टात सादर करणारच आहे आणि आता मात्र कोर्टात पुरावे सादर केल्यानंतर ऐश्वर्याला कोणीही वाचवू शकणार नाही. हे पुरावे एकदा का कोर्टात सादर केले की एका मिनिटात ऐश्वर्याला जेल होणार आहे आणि हा माझा शब्द आहे. आता मात्र सर्वच रणदिवे ऐश्वर्याच्या विरुद्ध पेटून उठलेले असतात. तर दुसरीकडे सयाजीराव विचार करत असतात आणि त्याचवेळी ऐश्वर्या येते. आता एवढ्या रात्री ऐश्वर्या कुठे गेली असावी हा प्रश्न सयाजीरावांना पडतो आणि म्हणूनच सयाजीराव ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या एवढ्या रात्री कुठे गेली होतीस? ऐश्वर्या काहीच बोलत नसते. सयाजीराव म्हणतात, मी काय विचारतोय, कुठे गेली होतीस आणि हे डोक्याला काय लागलं आहे आणि अशी शांत कायस, काय झालंय बोल, कोणी मारले तुला, हे कोणी घडवून आणलं आहे? तर ऐश्वर्या म्हणते, जानकीने. मास्कमॅनच्या वेशात जानकी मला भेटायला आली आणि माझ्याकडचे सर्व पुरावे त्या जानकीने मिळवले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सयाजीरावांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते ऐश्वर्याला म्हणतात, काय, परंतु तू मास्कमॅनला भेटतेस हे जानकीला कळालंच कसं? ऐश्वर्या म्हणते, तेच तर कळत नाही आहे ना डॅड, परंतु या सगळ्यामध्ये माझ्या हाती असणारे सर्व पुरावे त्या जानकीने मिळवले आहेत आणि आता मला जेल होणार आहे. नाही, मी जेलमध्ये जाणार नाही, मला जेलमध्ये जायचं नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आता महिपतला फोन करा आणि त्या जानकीला मारायला सांगा, काहीही करा, परंतु मला जेलमध्ये जायचं नाही. तर सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐशू शांत हो, असं म्हणत आता ते महिपत शिकरेंना फोन करण्यासाठी निघून जातात. तर दुसरीकडे ऐश्वर्या म्हणू लागते, माझ्याजवळ असणारं शस्त्र तू माझ्याकडून हिरावून घेतलंयस. मुखवट्यामागचा खरा चेहरा आत्ता मला कळला आहे. मास्कमॅनच्या वेशात येऊन तू मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहेस जानकी, परंतु ही ऐश्वर्या तुला सहजासहजी सोडणार नाही. आता तर मी तुला सोडणारच नाही, आता तर तुझा मी जीवच घेईन, असं म्हणत ऐश्वर्या खूप चिडचिड करत असते. तर दुसरीकडे जानकी आता झोपण्याची तयारी करत असते, ती बेड नीट लावत असते. त्याचवेळी तिथे सौमित्र येतो आणि म्हणू लागतो, वहिनी. तर आता ऋषिकेशही तिथे असतो. सौमित्र म्हणतो, दादा वहिनी खरंच मला माफ करा, मी खरंच खूप मोठी चूक केली आहे आणि म्हणून मी तुम्हा दोघांचीही पाय धरून माफी मागत आहे. तर जानकी ऋषिकेश म्हणतात, सौमित्र भाऊजी काय करताय तुम्ही? सौमित्र म्हणतो की हो वहिनी, खरंच मी चूक केली आहे. तर जानकी म्हणते, परंतु सौमित्र भाऊजी तुम्ही एकदा माफी मागितलीत ना? सौमित्र म्हणतो, परंतु माझ्या मनाला गिल्ट वाटत होतं ना. अगं वहिनी, माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. सयाजीरावाने माझ्या अवंतिकाला मारण्याची धमकी दिली होती. माझ्यासमोर अवंतिकाच्या डोक्यावर त्याने बंदूक रोखली होती आणि म्हणूनच हे सगळं काही मला करावं लागलं. जानकीही हे सगळं काही समजू शकते आणि म्हणूनच जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी माफी मागू नका, कारण त्यावेळची वेळच तशी होती आणि म्हणूनच तुम्हाला ते पाऊल उचलावं लागलं, हे मीही समजू शकते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये ऋषिकेश सौमित्राला म्हणू लागतो, सौमित्र आता वेळ आपली आहे, आता हे सर्व पुरावे कोर्टात सादर कर आणि त्या ऐश्वर्याला खडी फोडायला पाठव. तर दुसरीकडे ऐश्वर्या नाटक करत कावेरीताईंना म्हणू लागते, मॉम मला वाचव, मला जेलमध्ये जायचं नाही आहे. तू त्या जाऊन त्या माणसांना सांग की मला माफ करा, मला खरंच जेलमध्ये जायचं नाही आहे. ऐश्वर्या एवढी दयावया करत असते आणि रडण्याचं नाटक करत असते की कावेरीताईंना ऐश्वर्याचं हे नाटक खरं वाटतं आणि म्हणूनच ते आता रणदिवेंच्या घरी येतात आणि हात जोडून माफी मागत म्हणतात, मी खरंच माझ्या मुलीच्या वतीने तुम्हा सगळ्यांची माफी मागत आहे, परंतु माझ्या मुलीला जेलमध्ये जाऊ देऊ नका. एका आईला तिची मुलगी जेलमध्ये जात असताना नाही पाहू शकत ती, म्हणूनच मी तुमच्यासमोर कळकळीची विनंती करते की माझ्या मुलीला माफ करा. तर आता जानकी कावेरीताईंना म्हणते, खरंच तुम्हाला वाटतंय की ऐश्वर्याला या सगळ्याचा पश्चाताप झाला असावा? तर कावेरीताई म्हणतात की हो. तर दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या मूळ रूपात आलेली असते. हे सगळं काही ऐश्वर्याने नाटक केलेलं असतं, परंतु ऐश्वर्याच्या ह्या नाटकाला मात्र कावेरीताई बळी पडलेले असतात. तर आता कावेरीताईंची ही विनंती जानकी मान्य करेल का आणि ऐश्वर्याला वाचवू शकेल का, की ऐश्वर्याला जेल होईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.